नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano Newsमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आहोत आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम यांच्या राहत्या घरी आणि आपण माझ्या मागे बघू शकता की दिव्यांग बांधव आहेत आणि ते ई सायकलवर बसलेले आहेत. तर आपल्याला सांगू इच्छितो की आमगाव देवरी विधानसभा निवडणूकच्या अगोदर या क्षेत्राचे तत्कालीन माजी आमदार संजय पुराम यांनी एक दिव्यांग बांधवांची मुलाखत घेत त्यांना आश्वासन दिले होते की मी आमदार झाल्यावर तुम्हाला ई सायकल देणार व ज्याप्रमाणे मी मदत करू शकतो त्याप्रमाणे मदत करणार. आज त्यांनी या ठिकाणी दिव्यांग बांधवांना ई सायकल दिलेलं आहे. तर आपल्यासोबत आहेत आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम. काय म्हणाल साहेब, आज किती दिव्यांग बांधवांना काय काय साहित्य वाटप करण्यात येत आहे?
निवडणुकीपूर्वी आमगाव देवरी विधानसभेचे दिव्यांग बांधव आणि भगिनी मला भेटण्यासाठी आले होते आणि त्यांनी मला विनंती केली की साहेब, तुम्ही आमदार झाल्यानंतर आम्हा दिव्यांग बांधवांसाठी, भगिनींसाठी जर आम्हाला ई रिक्षा दिली तर आपले उपकार आम्ही आयुष्यभर कधी विसरू शकणार नाही. आणि म्हणून मी त्यांची परिस्थिती बघून, कारण ते चालू शकत नाही आणि प्रत्येकाला वाटते की आपण फिरावं आणि या निमित्ताने आपला व्यवसाय करावा, या दोन्ही दृष्टिकोनातून मी त्यांना हो म्हटलं होतं. आणि आमदार झाल्यानंतर पहिली निधी आपण तुम्हाला समर्पित करू असं या भावनेने आज आपण पुराळा या निवासी स्थानिक आमदार निधीतून आपण प्रथम निधी ही दिव्यांग बांधवांना आणि भगिनींना आपण समर्पित करत आहोत.
तर किती दिव्यांग लोकांना या माध्यमातून कोणते कोणते साहित्य देण्यात येत आहे?
आपण प्रत्येक वर्षी दिव्यांग बांधवांना 40 ई सायकल देणार आहोत, ज्याच्यामध्ये 3.5 तास त्यांना चार्जिंग करावं लागणार आहे. एका चार्जिंगवर 60 किलोमीटर ही ई रिक्षा चालणार आहे. माझी अशी इच्छा आहे की ह्या ई रिक्षाच्या माध्यमातून जे अपंग बांधव आहेत, अपंग भगिनी आहेत, ते व्यवसाय देखील करू शकतील अशा प्रकारची आपण ई रिक्षा देत आहोत.
ई सायकल. आणि याच्यासाठी म्हणून आज दिव्यांग बांधवांचं आशीर्वादानं मी या मतदारसंघाचा आमदार झालो आणि त्यांचा आशीर्वाद हा माझ्या पाठीशी आहे. निश्चितच प्रत्येक वर्षी आपण त्यांना ई सायकल आपण देतो आहे.
तर त्याचप्रमाणे या ठिकाणी लाभार्थी दिव्यांग बांधवसुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय म्हणाल, आज आपल्याकडे लक्ष देत ह्या क्षेत्राचे आमदार ही आपली वचनपूर्ती करून आपल्याला एक सायकल दिलेली आहे, त्याबद्दल?
धन्यवाद भाऊ पुरामजी, मला तुम्ही माझी सुविधा बनवून दिल्या त्याच्याबद्दल मी त्यांची आभार.
आपल्यासोबत एक युवक दिव्यांग बांधव आहेत. काय म्हणाल आपण, म्हणजे कशा परिस्थितीतून आपण दिव्यांग आहात आणि आज या क्षेत्राचे आमदार आहेत, यांनी आपल्याला ई सायकल दिलेली आहे, त्याबद्दल काय बोलाल?
माझे नाव नामदेव हिरालाल लांजेवार, मुक्काम डोंगरगाव येथील रहिवासी असून मागे सन 2014मध्ये माझे दुर्दैवी अपघातामुळे दोन्ही पाय गमावून बसलो होतो आणि त्यामुळे मला अपंगत्व स्वीकारावं लागलं. पर आज आपल्या विधानसभा क्षेत्राचे आमदार संजयजी पुराम यांनी जो उपक्रम ई सायकलचा राबविला आहे तो उत्तम आहे आणि त्यामध्ये जो आपले दिव्यांग व्यक्ती बांधव आहेत त्यांना सामाजिक जीवनामध्ये वाढण्याची या घुमणी फिरण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
आपल्यासोबत आमदार संजय पुराम यांच्या धर्मपत्नी सविताताई पुराम, माजी बालकल्याण सभापती जिल्हा परिषद गोंदिया, त्यासुद्धा आहेत. आजच्याच दिवस नेमका दिव्यांग बांधवांना ई सायकल देण्याकरिता निवडण्यात का आला आहे?
नमस्कार, मी सविता संजय पुराम, माजी महिला बालकल्याण सभापती, जिल्हा परिषद गोंदिया. आज आम्ही आमच्या घराचं एक छोटंसं घर तयार केलं आहे पुराड्याला आणि त्या घराचं वास्तुपूजनसुद्धा आहे. तर आजचा दिवस हा आम्ही यांना ई रिक्षा देऊन आपण त्याचं उद्घाटन करावं असा आमच्या मनात संकल्प होता. आज आमचं पूर्ण साहित्य आलं नाही, परंतु आज 10 ई सायकल आम्ही देत आहोत आणि सर्व लोकांची सेवा सर्वच जनता करत असते, परंतु यांच्या पण सेवेसाठी एक दिवस म्हणून आज आम्ही हा दिवसाची निवड केली. आणि आज आमच्या विधानसभेमध्ये साधारणतः 250पेक्षा जास्त असे दिव्यांग आहे, पण प्रत्येक वर्षी आम्ही 40 ते 50 ई सायकल दिव्यांगांना देणार आहोत आणि त्यांचं भावी आयुष्य सुखी जावं, समृद्धीनं जावं आणि त्यांना असं वाटू नये की आम्ही दिव्यांग आहोत, यासाठी आम्ही ही कल्पना आम्ही दोघंही पती पत्नीने निवड केली आणि यासाठी यांचासुद्धा या विधानसभेचा आमदार होण्यासाठी या दिव्यांग बांधवांचा भरपूर आशीर्वाद आम्हाला लाभला, त्यामुळे आम्ही इथे एक छोटीशी सेवा करण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
तसेच अजून आपल्यासोबत या ठिकाणी दिव्यांग बांधव आहेत, त्यांचे सुद्धा काय प्रतिक्रिया राहील ते बघूया. काय म्हणाल, आज आमदार संजय पुराम यांनी आपल्याला एक ई सायकल दिलेली आहे आपल्या पहिल्या स्थानिक विकास निधीतून.
माईक धरू नको, तुम्ही फक्त परिचय सांगा आणि मग बोला.
हॅलो, नमस्कार. मी सुनील रामचंद्र बिसेन, मुक्काम वडेगाव, पोस्ट लोहारा, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया. तर आज दिनांक 21/2/2025ला आमच्या क्षेत्राचे विधानसभा देवरी आमगाव विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार संजूभाऊ पुराम यांनी एक वचन दिलं होतं, कटिबद्ध होते ते की आम्ही हे दिव्यांग बांधव जेवढे काही आहेत आपल्या क्षेत्रामधील त्यांना आम्ही ई रिक्षा, ई सायकलचे वाटप करू म्हणून आश्वासन दिलं होतं आणि त्यांनी आपल्या कार्याची पूर्तता केली. आणि त्यामुळे कसं हे आमच्यासारख्या अपंग लोकांना एक मुभा मिळाली की आता कुठे जाऊ शकतो, येऊ शकतो, म्हणजे स्वातंत्र्य बाधित राहिलं जरा. कसं दुसऱ्यावर ते अवलंबून होते, कुठे जायचे आहे, हे थोडं चौकात फिरायचं आहे, कुठं गावात फिरायचं आहे, तर दुसऱ्यावर अवलंबून होते की ये आण रे बाबा गाडी आण, मला सोडून दे तिथपर्यंत, मला आणून दे तिथपर्यंत. तर ही परिस्थिती आता राहिलेली नाही आहे. कसं की आता आम्ही स्वतंत्रपणे कुठं जाणं येणं करू शकतो आता. आणि त्याच्यामध्ये काय झालं की ही बॅटरीवर चालत असल्यामुळे अजून सोपं झालं, ते सोयीस्कर झालं. म्हणून मी तरी ह्या सर्व आपल्या गोंदिया जिल्ह्यातील जी संघटना आहे अपंग लोकांची, दिव्यांग बांधवांची, तर त्या अपंग त्या संस्थेमार्फत तसेच मी स्वतःच्या मार्फत ह्यांचे जे आमदार साहेबांचे जे उपकार आहेत ते मी कधीच फेडू शकणार नाही. त्यांचे जे उपकार आहेत ते आमच्या दिव्यांग बांधवावर खूप झालेले आहेत आणि असेच त्यांचे प्रयत्न राहो आणि म्हणजे ज्या कल्याणकारी योजना आहेत ते आपल्या कल्याणकारी निधीतून ते म्हणजे अपंग बांधवासाठी खर्च केलेला आहे आणि त्यांनी जवळजवळ 40 रिक्षांचे इथं वाटप सुरू होत आहे त्यांच्या. तर त्यांचे ते उपकार आहेत, मी सर्व दिव्यांगामार्फत त्याचे उपकारही आणि त्यांचे धन्यवाद मानतो मी.
बघितलात की कशा प्रकारे दिव्यांग बांधवांनी आमदार संजय पुराम यांचे आभार व्यक्त केलेला आहे आणि कोणत्या कोणत्या अडचणी त्यांच्या आता ह्या सायकलमुळे दूर झालेल्या आहेत आणि कशा प्रकारे ते आता आत्मनिर्भर झालेले आहेत. कारण आतापर्यंत त्यांना दुसऱ्याचा सहारा घ्यावा लागत होता, पण आता ते ई सायकलमुळे स्वतंत्रपणे ते कुठेही जाऊ येऊ शकतात असे त्यांचे बोलणे आहे. तर अशातच आपल्यासोबत देवरी पंचायत समितीचे सभापती आहेत अनिल भाऊ बिसेन. काय म्हणाल, आज ई रिक्षा आमदार संजय पुराम यांच्या स्थानिक विकास निधीतून वितरित करण्यात आले आहे?
आमच्या क्षेत्रामध्ये ही पहिल्यांदाच आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये असा हा आपण एक उपक्रम आमदार साहेबांनी राबविलेला आहे. कारण की मला वाटते आता मला 20 वर्ष जवळपास झाले, मी 4 आमदारला बघितलं आहे. 2014मध्ये आमदार साहेबांनी सुद्धा प्रयत्न केले होते, परंतु त्यावेळेला हे ई रिक्षा आपल्याकडे आलेला नव्हता आणि त्याच्यामुळं ते आपण वाटप नाही करू शकलो होतो. मागच्या वेळेस दुसरे पण आमदार इथं काँग्रेसचे होते आणि त्यांनीसुद्धा असा काहीच प्रयत्न, असा उपक्रम काही राबवला नाही. आणि आता आमच्या आमदार साहेबांनी निधीमध्ये विकास कामावर तर कितीतरी पैसा खर्च होतो आणि कितीतरी लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या मदतही केल्या जातात.
परंतु अपंगासाठी ई रिक्षा उपलब्ध करून देणे ही एक नवीन बाब आमदार साहेबांनी ठरवली आणि त्या माध्यमातून आपल्या संपूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये जवळपास 40 ई रिक्षे आपण इथं वाटप म्हणजे आमदार साहेब करत आहेत आणि त्याच्यामधून आता 10 रिक्षे निघून गेलेले आहेत आणि बाकीच्या रिक्षांना पण बाकीचे जेवढे अपंग बंधूंना आपण इथून जे मेसेज पाठवलेला आहे येण्याकरिता ते सर्व येत आहेत आणि त्या माध्यमातून रिक्षे पण देणार आहेत. त्याच्यामुळं यापर्यंत ये जा करू शकतात. आणि याच्यामध्ये सर्वात मोठी सुविधा म्हणजे चार्जिंग सुविधा आहे. म्हणजे बॅटरीला आपण चार्ज करू शकतो आणि चालवू शकतो. देवरी जायचं आहे, आमगाव जायचं आहे, कुठं बाजाराला जायचं आहे तर आपण पूर्णच व्यवस्था मागे पूर्ण अशी एक व्यवस्था केलेली आहे याच्यामध्ये की एखादा थैला पण आपण इथं टंगवू शकतो आणि बाजाराला सुद्धा जाऊन येऊ शकतो. म्हणजे हे आता ही खरोखर जर पाहिला तर ई रिक्षाच्या माध्यमातून अपंग जे व्यक्ती आहेत त्यांना एक बहुत मोठा एक चांगला एक आसरा मिळालेला आहे आणि या माध्यमातून असेच उपक्रम आमदार साहेबांनी राबवला पाहिजेत असं मला वाटते आणि याच्यानंतर पण असे राबवतील अशी मला आशा.
की दिव्यांग बांधव व देवरी पंचायत समितीचे सभापती यांचे काय बोलणे होते की दिव्यांग बांधवांना कशा प्रकारे आता सुविधा मिळालेली आहे आणि कशा प्रकारे ते आत्मनिर्भर झालेले आहेत आणि दिव्यांग बांधवांनी कशा प्रकारे आभार व्यक्त केलेला आहे आपण बघितलाच. तर अशाच बातमीकरता Satya Ko Jano न्यूजला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.